अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये आता मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि या महिन्यामधल्या कुठल्याही गुरुवारी किंवा जमेल तेव्हा या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला काही वस्तूंचं दान करायचं आहे. त्या वस्तू जर तुम्ही या मार्गशीर्ष महिन्या महिन्यामध्ये जर तुम्ही दान केल्या तर तुमचं दुर्भाग्य जे आहे ते टळेल, दुर्भाग्य तुमचा पिछा सोडेल, तुमच्या आयुष्यामध्ये भरभरून सुख आनंद तुम्हाला अनुभवायला मिळेल. आणि ज्या पण काही वाईट गोष्टी, आजारपण, दुःख, संकट तुमच्या नशिबामध्ये लिहून ठेवलेलं आहे तर ते टळण्यासाठी तुम्हाला त्याचा फायदा होईल. मार्गशीर्ष महिना हा अतिशय शुभ महिना आहे. बऱ्याचशा महिला, बरेचसे पुरुष या महिन्यामध्ये व्रत करत असतात, मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करत असतात. घरामध्ये सुखशांती नांदावी, वातावरण अगदी आनंदाचं राहण्यासाठी बऱ्याचशा महिला हे व्रत करत असतात. आपल्या मनातली कुठली पण इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण मार्गशीर्ष महिन्यातलं व्रत करत असतो. घरातील सगळ्यांचं चांगलं होण्यासाठी, आजारपण वगैरे संकट हे आपल्या घरावर येऊ नये, घरातल्या सगळ्यांची प्रगती व्हावी म्हणून मार्गशीर्ष महिन्यामध्ये व्रत केले जातं. बऱ्याचशा महिला ज्या आहेत त्या अगदी लहानपणापासून हे व्रत करत व्रत करतात. आणि बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरातून अलक्ष्मी जाण्यासाठी, दुर्भाग्य पिछा सोडेल यासाठी, त्यानंतर दारिद्र्य, गरिबी या गोष्टी आपल्या आयुष्यातून काढून फेकण्यासाठी आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातलं व्रत करायचं असतं, काही उपाय करायचे असतात. तर बघा, मी तुम्हाला सांगितलं की या महिन्यामध्ये काय काय सेवा करायची आहे, पूजा मांडणी कशी करायची आहे आणि यासोबतच कुठले कामं आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये करायचे आहे याबद्दलची माहिती देणारे व्हिडिओ मी ऑलरेडी मागच्या तीन ते चार दिवसांमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तरी मी सेवा परत तुम्हाला सांगते. महालक्ष्मी महात्म्य हा ग्रंथ आपल्याला वाचायचा असतो. तुम्हाला जमेल प्रत्येक गुरुवारी तुम्हाला हा ग्रंथ वाचायचा आहे. त्यानंतर मा-, माता लक्ष्मीचा सगळ्यात आवडते आवडता म्हणजे कमलात्मक मंत्र, जेवढा जास्त वेळेस तुम्हाला जमेल तेवढ्या वेळेस तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर नवार्णव मंत्र, त्यानंतर महालक्ष्मी अष्टक, श्रीसूक्त, महालक्ष्मीची आरती, देवीची आरती या गोष्टी आपल्याकडून गुरुवारी सेवा म्हणून झाल्याच पाहिजे. ठीक आहे. आता बघा, हे झालं सेवेचं, पण दानाला सुद्धा तितकंच महत्त्व आहे. काही शुभ दिवशी जर आपण दान केलं तर आपल्या पुण्यामध्ये भर पडत असते आणि कुठेतरी आपल्या आयुष्यातून वाईट गोष्टी या निघून जातात. तर त्यामुळे बघा, तुम्हाला सेवा जमली नाही जमली ते तुमच्यावर आहे किती वेळ काढायचा, पण दान नक्की करा. दान करायला काहीही प्रॉब्लेम नाही आणि त्याच्यासाठी खूप काही वेळ सुद्धा लागत नाही. फक्त लक्षात ठेवा, दान हे अपात्री करू नका, ते सत्पात्री करा. म्हणजे दान हे गरजूंना केलं पाहिजे. ज्या कुठल्या माणसाला गरज आहे त्याला जर आपण दान केलं आणि आपण केलेल्या दानाचा त्याला फायदा झाला तरच त्या दानाला महत्त्व असतं. उगाचच कोणाला तरी करायचं म्हणून बिलकुल करू नका. ठीक आहे. तुम्ही कोणत्याही गरजूंना सांगितल्या, मी ज्या गोष्टी सांगते त्यांचं तुम्ही दान करा. यामुळे तुमच्या आयुष्यातले आर्थिक संकट, त्यानंतर घरातली अलक्ष्मी, मुलं चिडचिड करणं, घरातलं आजारपण, नवरा बायकोची भांडणं, पती पत्नीमधले वाद, त्यानंतर घरातले कुठले कलह, भांडणं. मला खूप कमेंट येतात की ताई आमच्या घरात असे प्रॉब्लेम आहेत, असे प्रॉब्लेम आहे. काहीही समस्या अडचणी असू द्या, त्या गोष्टीसाठी एक सोल्युशन म्हणून, एक मार्ग म्हणून या मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी दान कराल तर अतिउत्तम. नाही जमत आहे कोणत्याही मार्गशीर्ष महिन्यातल्या कोणत्याही दिवशी तुम्ही हे दान करा.
आणि जमेल तेव्हा दान करा. आता कुठल्या गोष्टी आहेत त्या सगळं मी सांगते. समजा तुम्हाला मासिक धर्म आहे, सुतक आहे, तर मार्गशीर्ष पूर्ण महिना आपल्याकडे आहे, तर तुम्ही ते सुतक संपल्यानंतर किंवा मासिक धर्म संपल्यानंतर तेव्हा दान करा, पण करा. गरिबाला दान करा, मंदिरात दान करा, कधी पण करा. आणि शक्यतो तुम्हाला बा-, सकाळी बाराच्या आत हे दान करायचं आहे. ठीक आहे. तर सगळ्यात पहिली वस्तू तुम्ही काय दान करू शकता तर गूळ. तर गूळ तुम्ही बघा मंदिरामध्ये प्रसाद म्हणून तुम्ही वाटू शकतात किंवा गरिबाला तुम्ही दान करू शकतात. अ, गूळ आणून पहिले तुम्हाला देवासमोर ठेवायचं आहे, त्याला तुम्हाला हळद कुंकू अक्षता व्हायचं आहे, मनापासून तुम्हाला काय अडचण आहे ते सांगायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ते, अ, दान जे, अ, गूळ जे आहे ते तुम्हाला दान करायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मीठ. मिठाचं तुम्हाला दान करायचं आहे. मिठाचं दान केल्यामुळे दुर्भाग्य जे आहे ते आपलं पिछा सोडतं आणि घरातले ग्रहदोष, वास्तुदोष जाण्यासाठी मदत होते, आजारपण जे आहे ते नाहीसं होतं. तर या दोन्ही गोष्टी तुम्हाला दान करायच्याच आहे. कुठली पण एक गोष्ट किंवा दोन्ही गोष्टी तुम्ही दान केल्या तरीही चालेल. गुरुवारी करा किंवा म-, मार्गशीर्ष महिन्यातल्या कुठल्याही दिवशी करा, फक्त शक्यतो सकाळी बाराच्या पहिले करण्याचा दा-, अ, तुम्ही प्रयत्न करा. कुठली पण गोष्ट आपण करू ना ती श्रद्धेने, विश्वासाने आणि मनामध्ये कुठलीही शंका न आणता तुम्हाला कुठलाही उपाय, सेवा जी आहे ती करायची असते. जेव्हा तुम्ही अगदी मनापासून काही गोष्ट करता ना तर त्याचा अनुभव तुम्हाला अगदी एक ते दोन दिवसातच यायला सुरुवात होते आणि सगळं काहीतरी आपल्या आयुष्यामधलं सुरळीत होतंय असं तुम्हाला अनुभवायला मिळतं. तर नक्की या गोष्टी दान करा. या व्यतिरिक्त तुम्ही, अ, बघा आता थंडीचे दिवस आहे, कोणाला तुम्ही ब्लँकेट दान करू शकता. अन्न, वस्त्र, निवारा यापैकी काही आहे. बघा अन्नामध्ये आपण काही जे अन्न आहे, अ, रस्त्यावर बरेचसे आपल्याला गोरगरीब दिसतात, त्यांना तुम्ही खायला काही देऊ शकतात. वस्त्र म्हणजे तुम्ही तुम्हाला, अ, जे चांगले वापरण्यायोग्य कपडे किंवा ब्लँकेट असं तुम्ही दान करू शकतात. त्यानंतर निवारा, आपण कोणाला घर तर देऊ शकत नाही, पण त्या बदल्यामध्ये बघा तुम्ही रस्त्यावर काही लोकं, अ, उघड्यावर झोपलेले वगैरे असतात, तर जे ताडपत्री वगैरे आपण बघा त्यांना काहीतरी शेड म्हणून अ, असं प्लास्टिकचं कापड असतं किंवा आपण त्यांना, अ, ताडपत्री म्हणतो किंवा छत्री, या गोष्टी तुम्ही निवाऱ्याच्या स्वरूपामध्ये त्यांना दान करू शकता. तुमची इच्छा असेल ना मग अगदी छानपणे तुम्ही मनामध्ये छान तुम्हाला कल्पना सुद्धा सुचतील, तर त्या गोष्टी तुम्ही दान करू शकतात. पण गूळ आणि मीठ या गोष्टी तुम्ही त्यासोबत नक्की दान करा. ठीक आहे. तर ही एक दानाबद्दलची अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती आणि दान कराल तुम्ही अशी मी अपेक्षा करते. नक्की करा. आत्तापर्यंत तुम्ही केलं नसेल मार्गशीर्ष महिन्यामध्ये तर या वर्षी तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला त्याचा अनुभव येईल. तर पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.